काय काय करताय घ्या माझ्याकडे मी आवरते सगळं आहे ऑफिस ना त्यांना माहिती का तुम्हाला समीर आणि सीमाने किती मेहनत घेतली बघा हे सगळी पार्टी अरेंज करायला मी सोपा मला आता मी आवरते सगळं आता हे सगळं आवरायला का ती गॅलक्सी येणार की काय ती कसली काय आवरायला तिने मला दोन गाणी लावून थोडी मदत केली तरी खूप झालं त्यातच खुश आहे शुभ कोणी एवढं जरी रे तुझ्यासाठी केलं तर कितीतला भला वाटलं ते पण सारे यंत्राने यंत्र असलं म्हणून काय झालं सथ। आपल्यासाठी कोणी थोडस जरी काहीतरी केलं ना तरी कृतज्ञता वाटायला पाहिजे करत अरे अरे शिवा बस आव बस कर मला आवrais काय आवळा बसाराय मला तुला एक सांगायचंय माझं आज सकाळचं स्वप्न हो ना आता ते उद्या सकाळी सांगा सकाळी सकाळी तुझं सुरू होईल डबे बाटल्या चहा पाणी असतो तुझ्याकडे माझ्यासाठी द्यायला काय स्वप्न घर दिसत होत स्वप्नात म्हणजे अशी मस्त सकाळ होती तू अशी अंगणात उभी तु, तु, तुला आठवत का आपलं नवीन लग्न झालं होतं आपण गावाला गेलो होतो

शुभ मला ना आता पूर्वी जगायचं आहे ते कस शक्य आहे का शक्य नाही मला सांग आपण इथे मुंबईत आलो आणि मुंबईचा वेग शिरला आपल्या संसारात आपण परत गावी जाऊ म्हणजे ना पूर्वीचा निवांतपणा परत आपल्या आयुष्यात आपले इथली सकाळ <laughs> गाई गडबड माझी मुलांची आणि आमच्या बाबती बापरे इतकी वर्ष मारा मारा कृषी निघून गेली मला आठवत सुद्धा नाही मला आठवतच ना ते पूर्वीचे बोरधळचे दिवस नाहीतर काय येथे असल्या की तुमचा अर्धा वेळ जायचा प्रवासात नाहीतर त्या ऑफिस मध्ये मी होते नातेवाईकांना तोप घ्यायला मी आणि मुलं आपली तुमची वाट बघत बसायची खरं सांगू तस वष्ट आपण केलं असते तो मुलाची लग्न शिक्षण कशी झाली असती खूप जाणवायची तुमची कमिटी <laughs> नंतर सवय होऊन गेली पण आता आपण नवीन सवय लावूया ना नवीन सवय कसली हां एक पेकम आता काय पडबेकडे ना तो एका तसे नाही तसे नाही ते ब काटा मला माझे स्वप्न पूर्णत्वाला नाहीये म्हणजे बरोबर म्हणजे आता नाही का आपण दोघं रिटायर झालो अहो किल्लेदार रिटायर तुम्ही झालाय मी नाही झाली काहीतरीच काय मी रिटायर म्हणजे तू सुद्धा रिटायर अहो असं काय करताय तुम्ही तुमच्या ऑफिस पण रिटायर झालाय तुमच्या हुद्द्यावर रिटायर झालाय मी काय केलंय अरे पण तू घर सांभाळ पण तुम्ही नोकरी केली एवढे कष्ट काढले पैसे कमावले म्हणून मी घर सांभाळ बरोबर पण मी नोकरी केली कोणाच्या जीवन इकडे तुझं ठामपणे उभी राहिली नसतीस मला सांग इथे जर तू ठामपणे उभी राहिली नसतीस तर हे घर आता सुखी समाधाने दिसत नाही मग आता मी कसा रिटायर झालो तसं तू ही रिटायर व्हायचं बस तू रिटायर व्हायचं आणि या होम ऑफिस मधून रिटायर व्हायचं म्हणजे काय तुमचं लहान मुलासारखं मग माझा हट्टायचं मला आता माझं पुढचं आयुष्य शांतपणे माझ्या बायकोसोबत गावी घालवायचं आहे पण ते काय लहान आहे का करतील की आपण आपलं असं नाही केलं का असं काय करताय पण तुम्ही नाही मला आता काही ऐकायचं नाहीये उद्या आपण आपल्या मुलाला सांगायचं काय काय सांगायचं हेच आता नुसतं बाबा नाही आई आणि बाबा दोघेही रिटायर होत आहेत अहो काही बोलताय तुम्ही उद्या सांगायचं की आज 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 सांगायचं बोल आपल्या घरची मंडळी सगळी इथं जमलेली आहे आपण सांगायला का ना नाही सांगून बघा त्यांचा तरी विश्वास बसेल का आई आणि बाबा कधी रिटायर होतात का नाही का नाही होत मला हो सांग जाऊ दे मला वाद अग मला खूप माझ अग हे असच होणार आणि आपण पुन्हा पुन्हा अडकत जाणार